पन्नास रुपयाला, ही आहे शंभर रुपयाला.
लो कुछ देखा नहीं, ये भी अच्छा.
तुम्ही वॅक्स कॅन्डल वगैरेच ठेवू शकता. हे दोनशे रुपयाला आहे, पण थोडंसं हेवी आहे. हे जरा नवीन आलेत ना, दोनशे ऐंशीला आहे, विथ वास येणार आहे. या दिवाळीसाठी तुमच्या छोटुलींसाठी असं काय शोधत असाल तर बघा किती सुंदर आहे, प्लस सॉफ्ट मटेरियल आहे, घुंगरू वगैरे आहे.
हा साडेचारशे रुपयाला फोल्डेबल आहे, रफ अँड टफ.
कोणताही ना. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता दिवाळीला काही दिवसच उरले आहेत आणि दिवाळीची खरेदी म्हणजे दादर आलंच पाहिजे. दादर पूर्ण सज्ज झाले दिवाळीसाठी. तर यावेळी काय आहे, काय व्हरायटी आल्या आहेत, कंदील वगैरे दिवे, यामध्ये काय काय नवीन व्हरायटी आहे ते बघूया. चला सुरू करूया. तर इकडे येण्याचा पत्ता सांगते. मी दादर वेस्टला उभी आहे. माझ्या मागे बघू शकता तुम्ही स्टेशन आहे, तिथून अगदी दोन मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती छबिलदास रोड आहे. या रोडला आपल्याला जायचं आहे. हे ट्रेंडिंग आहेत आता यांच्याकडे, त्यामध्ये तुम्ही वॅक्स कॅन्डल ठेवू शकता असे आहेत हे. शंभरला चार पीस आहे. त्याप्रमाणे ही आहे पन्नास रुपयाला, ही आहे शंभर रुपयाला आणि ह्याहून एक मोठी साईज आहे ती दोनशे रुपयाला.
लो कुछ देखा नहीं, ये भी अच्छा क्या ऑफर है. और क्या आइटम है?
ऍक्च्युली इतकी गर्दी आहे या स्टॉलवरती, तुम्ही बघा खरेदी चालू झाली आहे सगळ्यांची. सो मी तुम्हाला असं बाहेर घेऊन एक दाखवतेय. सो पन्नास, शंभर आणि दोनशेच्या रेंजमध्ये हे आहेत. अजून काय ते पण बघूया. त्यासोबत हा सुद्धा खूप छान वाटतोय. ऑब्व्हियसली तुम्ही वॅक्स कॅन्डल वगैरेच ठेवू शकता. हे दोनशे रुपयाला आहे, पण थोडंसं हेवी आहे, चांगला मटेरियल आहे दोनशे मध्ये. सो त्याप्रमाणे अजून मोठे मोठे सुद्धा आहेत वॅक्स कॅन्डलचे, ते पण तुम्ही घ्याल तसे दोनशे, तीनशे, चारशे अशा वेगवेगळे रेंज आहेत. आता जे अवेलेबल आहे ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे पण असं आहे, शंभरला चार बोललेत पण पाच लावून देतील. यामध्ये हे लाईटवाला आहे ना, कैसा ही आहे? पचास. ओके, पन्नासला आहे. त्याचबरोबर भरपूर असे लाईटचे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर खूप ट्रेंडिंग अशा गोष्टी आल्या त्यांच्याकडे. त्याचबरोबर आता हे नवीन आहेत, हे वन फिफ्टी आणि हे टू हंड्रेड अशा रेंजमध्ये आहेत. इथे तुम्ही मोठी एकच वॅक्स कॅन्डल ठेवू शकता आणि इथे दोन ठेवू शकता, अशा रेंजमध्ये आहेत. त्यामध्ये आहेत अजून त्यांच्याकडे डिझाईन्स वगैरे. ओके, अजून काय वेगळं दिसतंय ते बघते. सो सध्या खूप गर्दी आहे, मी दुपारची आहे, एवढ्या उन्हात आहे तरी पण गर्दी चालू झाली आहे. सो असे काही काही युनिक वस्तू घ्यायच्या असतील तर तुम्ही पण लवकरात लवकर व्हिजिट करा. ते थोडं पुढे आली मी तर मला इथे छान असं आर्टिफिशियल फुलांचं छान असं स्टॉल दिसतोय. बघा किती सुंदर आहे, कुंडी सकट. कितीला हे बोललात? दोनशे ऐंशीला आहे, विथ वास येणार आहे तुम्हाला आणि फुलं पण खूप सुंदर आहेत. ओके, त्यामध्ये भरपूर अशी व्हरायटी आहे फुलांची वेगवेगळी. दोनशे ऐंशीला आणि जोडी घेतली तर पाचशे वीसला जोडी आहे. सो कमी होणार ना ह्याच्याहून? ओके, कमी होणार आहे. त्यामध्ये डिझाईन्स वगैरे भरपूर आहेत, बघू शकता. आणि जे पुढे आहे बघा स्टीलचं, ते कसं आहे? चारशे पन्नास. ओके, हे चारशे पन्नासला आहे. जोडींचा यांचा भाव वेगवेगळा आहे, तुम्ही जोडी आणि बार्गेनिंग दोन्ही करू शकता. ते बोलल्यात भाव कमी वगैरे होणार आहे. त्याचबरोबर ह्यामध्ये तुम्ही बघू शकता की बघा हे असं छान आहे वास आणि फुलं पण सुंदर आहे. हे कसं दादा?
चारशेला एक आहे हे. यामध्ये तुम्ही फुलं तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. सध्या यांनी हे लावलेलं आहे. त्याचबरोबर एक छान असं गुलाबांचं आहे, छोटूसं आहे, जर तुम्हाला छोटं काय पाहिजे असेल तर. हे कसं बोललात?
ही दोनशे वीस ला आहे, चारशे ला दोन.
ओके, दोनशे वीस ला आहे, चारशे ला जोडी असं यांचं आहे. यामध्ये कमी होणार ना भाव? भाव कमी होईल. त्याचबरोबर यावेळी मला मार्केटला सध्या काहीतरी ट्रेंडिंग असं वाटतंय, तर हे बघा तुम्ही लोटस बघू शकता, खूप सुंदर आहेत, मस्त आहे. त्यामध्ये कलर्स वगैरे पण आहेत. लोटस कसं बोललात?
साडेसातशे रुपये.
साडेसातशे विथ वास येणार आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये हे पण आहे. ओके, आणि त्यामध्ये भरपूर छान असे कलर सुद्धा ऑप्शन्स आहेत. आणि डिटेलिंग बघा, कमळ आहे आणि त्याला कळी वगैरे पण केलेली आहे आणि हे दोन्ही वॉशेबल आहे. तर तुम्हाला नवीन काहीतरी फुलांमध्ये हवं असेल तर लोटस खूप छान ऑप्शन आहे, तुम्ही तो घेऊ शकता. रोज चालू आहे ना आता? किती वाजता लावता तुम्ही? ओके, दहा वाजता. मी सध्या बारा साडेबाराचा टायमिंग आहे, मी शूट करते तो. तुम्ही दहा नंतर कधी येऊ शकता. Thank you. पुढे आली खूप मस्त असा रांगोळीचा आणि हे स्टिकर्सचा वगैरे स्टॉल आहे यांच्याकडे. तर आता पट्टी किती बोललात? पन्नास.
पन्नास
हे ही उंबरटा पट्टी आहे, पन्नासला आहे. यामध्ये भरपूर डिझाईन्स आहेत, तुम्ही बघू शकता. बघा मोराची वगैरे आहे डिझाईन्स, छान आहे पन्नासला. त्याचबरोबर हे कसं आहे दादा? हे लक्ष्मीची पावलं वगैरे.
चाळीस रुपये आहे.
आणि ही?
हे पण चाळीस.
ओके, ही चाळीस वगैरे आहेत. सध्या हे नवीन आलेत, हे जरा नवीन आलेत ना.
हा सगळे पन्नास वाले.
हे कसं आहे शुभ लाभ?
ऐंशी रुपये.
किती? ऐंशी रुपयाला. ओके, त्याचबरोबर खूप छान असे रांगोळीचे पण ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे. ही रेडीमेड रांगोळीच आहे. हे कसं आहे हो?
शंभर रुपये.
शंभरला आहेत. ओके, त्यामध्ये व्हरायटी आहे. तो स्टिकर रांगोळीचा शंभर रुपये.
ते बी शंभर.
ओके, पन्नास शंभर चाळीस अशा रेंज मध्ये आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघाल तर मोठे सुद्धा आहेत स्टिकर रांगोळीचे. हे कसे आहे तो?
दोनशे रुपयाला आहे. एकशे वीस, शंभर, पन्नास.
ओके, हा एक बघू ना. हा पन्नास बोललात?
हा पन्नास, एक पन्नास.
वा, बघा एक पन्नासला आहे. नेहमी तुम्ही असं गोलवाले पाहिले असतील, पण हा चौकोनी आला यावेळी वाटतं असं. पन्नासला आहे, छान आहे. त्याचबरोबर हे साचे कसे आहेत? बघा स्वस्तिक वगैरे आहे, वेगवेगळी व्हरायटी आहे. ओके, हे खूप शिमरी वगैरे असतं, हे सुद्धा लागतात रांगोळीमध्ये. त्याच सो ह्यांच्या बाजूला रांगोळी सुद्धा आहे आणि भरपूर कलर्स वगैरे आहेत. आता ऑब्व्हियसली दिवाळी आहे म्हटल्यावर मस्त असं स्टॉक मध्ये रेडी आहे. आणि त्याचबरोबर रांगोळी टाकायचं वगैरे इन्स्ट्रुमेंट सगळं काही आहे. रांगोळी नॉर्मली आहेत. आपण अजून पण पुढे स्टॉल आहे तर बघूया. चला थोडं पुढे जाऊया. तर थोडं पुढे पुढे आली आहे मी आणि इथे मला छान कंदिलांचं दुकान दिसतंय. आपण विचारूया, खूप वेगळे वेगळे आहेत कंदील. कसे आहेत कंदील काका? हे अडीचशे साडेतीनशे वगैरे ना
अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, सहाशे, जसं रेंजमध्ये घ्याल तसं रेंज साईजप्रमाणे आहेत ते.
साईज प्रमाणे आहेत का? ओके, हे मोठे जे आहेत ते तुम्ही कसं?
हे फोर फिफ्टीवाले आहेत, फाय फिफ्टीवाले आहेत त्याच्यामध्ये.
ओके,
महाराजांचे पण आलेले आहेत, विठू माऊलीचे पण आहेत त्याच्यामध्ये.
ओके, यावेळी जरा वेगळे वेगळे आलेले आहेत.
हा, वेगवेगळे आले त्याच्यामध्ये.
ओके ओके, तो राजस्थानी वगैरे तो कसा येईल?
राजस्थानी आयटम आहेत थोडेफार. हा, राजस्थानी आयटम आहे. तो फाय हंड्रेडचा आहे, पाचशेपर्यंत.
पाचशेला, पण मोठी साईज आहे, तुम्ही बघाल तर पाचशेला.
हा, मोठी साईज आहे. त्याच्यामध्ये तीन साईज असतात, three fifty, four fifty, five hundred असेल.
okay, प्रत्येकामध्ये sizes पण आहेत. ओके, आणि हे जे आहेत हे खूप छान वाटतायत.
हे एक लाख मराठा वगैरे गणपतीचे आहेत, राधाकृष्णाचे आहेत, स्वामींचे आहेत.
हा हा, वा छान आहेत हे.
त्याच्यामध्ये हे नाईन फिफ्टीचे आहेत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर पडतात, थीम पडतात मध्ये.
कसे आहेत हे? ओके, साडेनऊशेला आहे. ओके, हे काहीतरी वेगळं आहे.
मल्टी कलर सर, मल्टी मल्टी कलरचे आहेत ते.
वाव, हे मस्त आहे, हे पण खूप छान ऑप्शन आहे. त्याचबरोबर हे पण खूप सुंदर वाटत,
हे जूटमध्ये आहे, त्याच्यामध्ये हे जूटचा कपडा वापरलेला आहे आतमध्ये.
ज्यूटचा कपडा. अच्छा, हे कसे आहेत?
ते पण नाईन फिफ्टी थाउजंड तक असं येणार तुम्हाला.
ओके, जरा तुम्हाला काही छान हेवी वगैरे पाहिजे असतील कंदील तर हे खूप छान ऑप्शन्स आहेत. त्याचबरोबर हे छोटी माळेसकट कसे आहेत?
हां, हे आपल्या ऑफिसमध्ये आपण लावतो ना त्यासाठी आहेत.
हो हो,
महाराजांचे आहेत, त्याच्यामध्ये दिवाळीचे आहेत, अशा प्रकारचे.
ओके, हे अगदी पारंपरिक वगैरे.
हां, हे असं पारंपरिक ते हे तीनशे रुपये अर्धा डझन आहेत, सहाशे रुपये डझन आहेत.
कसे हे? ओके, हे सध्या पाहतोय ते आपण अर्धा डझन आहे, तीनशे रुपयाला सहा.
हां, आणि इकडे कमी रेंजमध्ये पाहिजे असेल तर हे दोनशे रुपये डझन आहेत, अडीचशे रुपये डझन आहे त्याच्यामध्ये.
हो हो,
दोनशे रुपये, अडीचशे रुपये डझन आहेत हे त्याच्यामध्ये.
ओके, हे अडीचशे रुपये हे डझनच्या रेटने आहेत.
हां, डझनच्या रेटमध्ये क्वालिटीमध्ये फरक येणार तुम्हाला त्याच्यामध्ये.
ओके, वा, पण हे पण छान वाटत. ओके, वा, हे खूप सुंदर आहे.
बाकी आपल्या म्हटल्याप्रमाणे, मगाशी सांगितल्याप्रमाणे हे मल्टी कलरचे आहेत.
हम्म, खूप छान आहेत. नऊशे साडेनऊशेच्या रेटमध्ये आहेत. त्याचबरोबर हे जे आहेत हे हे थोडे मीडियम साईज वगैरे आहेत.
हे टू फिफ्टीचे आहेत ते. हां, हे टू फिफ्टीचे आहेत.
किंवा पण छान आहे, बघायला खूप सुंदर वाटत.
त्याच्या आतमध्ये पण इकडे लागलेले आहेत.
वाव, ते खूप सुंदर आहे हो.
हां, हे पण हे हेही हेही जूटमध्येच आहेत ते, जूटमध्ये असे.
हा, खूप छान आहे. ओके, एक जवळून दाखवता का?
हो, दाखवतो ना.
खूप सुंदर, तुम्ही बघाल तर त्यांना अगदी छान काठपदर वगैरे लावलेला आहे, मस्त. कसे हे?
एट फिफ्टीचे, साडेआठशे रुपयाचे आहेत.
साडेआठशे ला. वा, ते बाजूचं सुद्धा
त्याच्या बाजूचं आहे ते सिक्स फिफ्टीचे आहे, सहाशे पन्नासचं आहे ते.
सहाशे पन्नास. वाव, हे खूप छान आहेत, वेगळे वाटले मला यांच्याकडे. त्याचबरोबर वेगवेगळ्या अजून व्हरायटी आहेत, मी थोडक्यात तुम्हाला दाखवलं. तुम्हाला घ्यायचं असेल तर इथे नक्कीच व्हिजिट करा. खूप छान आणि वेगवेगळे कंदील आहेत. यावेळी ना सदऱ्यांचा स्टॉल लागलाय बाहेर, गणपतीत नव्हता, यावेळी आहे. कितीपासून सुरू आहे? चारशे पासून.
चार सौ स्टार्टिंग चार सौ हे बघा, हे आपल्याला पाचशे पासून चालू होतील.
कोणते चारशे वाले ते आहेत का? ओके
पाचशे पासून चालू आहेत ते सहाशे, साडेसातशे, सातशे, आठशे, नऊशे रुपये लास्ट आहे आपल्याकडे.
ओके ओके,
हेवी रेंजमध्ये आहे सर्व. हे म्हणजे दुकानामध्ये आपल्याला अकराशे बारा मिळतात, ते आपण नऊशे लावलं, हाफ रेट नाही आपल्याकडे.
हो, ओके, वाव. आणि सायझेस सगळ्या मिळतील ना?
हा सर्व साईज आहे आपल्याला, छत्तीस पासून चव्वेचाळीस आपली साईज आहे.
ओके, सायझेस पण आहेत आणि तुमच्या रेंजमध्ये सुद्धा आहेत. आणि भरपूर मोठा स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान व्हरायटीज वगैरे लावलेले आहेत आणि दिवाळीसाठी घ्यायचे असतील तर हे खूप सुंदर ऑप्शन्स आहेत. खूप छान आहेत, वेगळे वेगळे आहेत. ते नऊशे बोललात ना तुम्ही? वा छान, नऊशे मध्ये पण चारशे पासून नऊशे पर्यंत रेंज आहे आणि सायझेस पण फॉर्टी सिक्स वगैरे आहेत. सो तुम्हाला जर काही सदरे घ्यायचं असेल तर छान नवीन स्टॉल लावलेला आहे, घेऊ शकता. थोडं पुढे आली आहे, इथे पण कंदील आणि दिव्यांचं मला स्टॉल दिसतोय. कसे दिवे आहेत दादा?
कुठले?
दिवे कसे स्टार्ट आहे आपल्याकडे?
हे बघा, हे साठ रुपयाला आहे का, शंभरला दोन पाकिट आहे. हा, दोन पाकिट.
ओके, शंभरला दोन पाकिट.
युट्यूब जो बघून येईल त्याला शंभरला तीन भेटणार डिस्काउंट करून माझ्याकडे.
ओके. अरे वा, छान.
जो युट्यूब त्याला डिस्काउंट करून भेटेल. आणि बाकीचे तुम्ही आता तुम्हाला दाखवतो तुम्हाला.
ओके, व्हिडिओ बघून आला तर शंभरला तीन. हा.
हे बघा, हे आपल्याकडे पैठणी खाण्याचे आहेत.
हो हो, हे वेगळे आहेत.
हे सगळं सगळे फोल्डेबल आहेत.
हो हो हो.
तर फक्त ही टाचणी लावायची इथे बस.
हा.
हे खाण्याचे येणार पैठणी खाण्याचे. हे याच्यामध्ये तीन साईज आहे माझ्याकडे.
वा.
हा एक साईज आहे, छोटा एक आहे आणि त्याच्यापेक्षा छोटा आहे आणि प्लस चौरस पण आहे.
हा हा. कसे आहेत हे?
हे ऑनलाईन मध्ये बाराशे रुपयाला माझ्याकडे फक्त तुम्हाला सहाशे रुपयाला येणार.
ओके, वाव, सहाशे रुपये म्हणजे
आणि युट्यूब बघून आला तर अजून पन्नास रुपये डिस्काउंट. याच्यामध्ये पंधरा ते वीस कलर आहे माझ्याकडे. ही छोटी साईज पण येईल, ही पण छोटी साईज येणार, हा षटकोन पण येणार.
वा.
हे
कसं आहे हो हे? हा वेगळा वाटतो यावर्षी.
डिझाईन जरा हटके एकदम.
हा, मस्त वाटतंय बघा ना.
तीच मला एकशे का फक्त सहाशे रुपयाला येईल. याच्यामध्ये माझ्याकडे सात ते आठ डिझाईन येणार. आणि प्लस तुम्हाला दाखवतो, हा पण वरती नेटवाला आहे, तो तुम्हाला सहाशेवाला पाचशे पर्यंत येईल.
हा. हो हो.
युट्यूब बघून आला तर तुम्हाला डिस्काउंट भेटणार.
ओ, मोठा आहे आणि तो.
हा बघा, हा साडेचारशे रुपयाला फोल्डेबल रफ अँड टफ
हो. अरे वा, हे बरं आहे न्यायला एकदम इझी.
नेटवाला. आणि हा पाणी लागेल तरी खराब नाही होणार.
ओके, असं आहे का? अरे वा, छान.
हा हा साडेचारशे पाचशेला विकतो, तुम्हाला फोर हंड्रेड पर्यंत येईल.
अरे वा, त्यामध्ये कलर सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता.
हा कलर आहे त्याच्यामध्ये तीन कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, ऑरेंज कलर आहे, लाल कलर आहे.
ओके.
आता हा बघा, हा लाईफ टाईम आहे, हा कधी खराब नाही होणार.
ओके, हे वन टाइम इन्व्हेस्टमेंट सारखा.
हा वर्षभराला याच्या लाईट फरक पडेल.
वा, छान आहे हो हा.
या ऑनलाईन मध्ये बाराशे पंधराशे माझ्याकडे फक्त तुम्हाला आठशे रुपयाला येणार.
ओके, वाव, त्यामध्ये पण कलर ऑप्शन्स आहेत.
त्याच्यामध्ये पण चार कलर आहेत.
हा. ओके, वाव, कंदील यांच्याकडे खूप छान छान आहे.
हा कपड्याचा आहे, हा सहाशे रुपयाला आहे, पण तुम्हाला माझ्याकडे फाय हंड्रेड पर्यंत येईल.
ओके, हा कपड्याचं आहे.
हा नऊशे हजारला आहे, पण युट्यूब बघून आला तर तुम्हाला सातशे पर्यंत येईल.
हा. अरे वा.
हा हा फोल्डेबल आहे, जय श्री राम प्रभू आहे, विठ्ठल आहे, स्वामी समर्थ आहे.
हो.
हा सगळ्या बॉक्स पॅकिंग आहे.
ओ, अच्छा, काय ह्याची किंमत?
हा साडेचारशे पाचशेला एक तो तुम्हाला फोर हंड्रेड पर्यंत येईल माझ्याकडे.
हो, आणि मोठी साईज आहे ती.
माझ्याकडे एकदम रिझनेबल रेट, गरीबच्या गरीब आणि अमीरचा अमीर घेऊन जाऊ शकतो, रिटर्न जाणार नाही एवढी गॅरंटी.
वा, आणि खूप छान छान आहे त्यांच्याकडे कंदील.
हा आणि हा बघा मटके बघा,
हम्म हम्म हम्म. हे कसे आहेत तो?
हे तीस तीस रुपयाला एक तो, युट्यूब बघून आला तर तुम्हाला वीस वीस रुपयाला येणार फक्त माझ्याकडे.
ओ वाव, मस्त आहे हे.
एकदम सुंदर येणार, एकदम आकर्षित मध्ये.
ओके, वाव, आणि हे अगदी छोटे सिंपल आहेत ते?
हे साठ रुपयाचे नाही, तुम्हाला पन्नास रुपयाचे येईल.
हे डझन मध्ये येणार आहेत.
हा आता हा बघा एवढा सुंदर आहे, हा साडेपाचशे पाचशे रुपये डझन विकतो मी, एकदम सुंदर आहे.
ओके. हम्म. वा,
तुम्हाला फक्त मला चारशे रुपये डझन येणार.
खूप सुंदर आहे हे.
याला काम बघा किती भारी केलेलं आहे.
हम्म, जवळून बघा.
सस्त्यामध्ये पाहिजे तर सस्त्यामध्ये पण आहे आपल्याकडे, ते पण दाखवतो तुम्हाला.
ओके. हा हा. वा.
हा चारशे वाला तुम्हाला तीनशे रुपये डझन पर्यंत येईल.
ओके, तीनशे रुपये डझन आहे.
हा तीनशे रुपये डझन येईल. हा तुम्हाला माझ्याकडे अडीचशे वाले, हा तुम्हाला दोनशे रुपये डझन येईल.
हा कसा बोललात?
हा तीनशे रुपये डझन आहे, तुम्हाला अडीचशे रुपये डझन येईल.
ओके, वाव, मस्त मस्त शुभ दीपावली वगैरे लिहिलेला सुद्धा आहे.
माझ्याकडे डिझाईन तुम्हाला भरपूर येणार.
वा, भरपूर व्हरायटी आहे.
हा माझ्याकडे व्हेरायटी भरपूर आहे, पन्नास ते साठ व्हेरायटी आहे.
<laughs> हा कसा?
हा हा सहाशेवाला तुम्हाला फाय हंड्रेड पर्यंत येईल.
अरे वा, पाचशे मध्ये.
हा प्लास्टिकचा आहे, साडेचारशे पाचशेला तुम्हाला फक्त माझ्याकडे तुम्हाला हा तीनशे रुपयाला येईल.
वाव, मस्त मोठा आहे मुळात.
हा हा मोठा आहे. आणि प्लस आतमध्ये इकडे या.
माझ्याकडे सगळे तुम्हाला होलसेल आणि रिटेल भावामध्ये भेटले जाईल.
ओके ओके
सगळं होलसेलमध्ये तुम्हाला भेटून जाईल माझ्याकडे. बॉक्स पॅकिंग येणार माझ्याकडे.
ओके. आणि हे ओके.
इकडे स्वतः आम्ही बनवतो इकडे आणि स्वतः विकतो.
आणि चांदणी कशी आहे? फक्त चांदणी भरपूर लोकांना आवडते.
चांदणीचा फक्त माझ्याकडे तुम्हाला दोनशे रुपये येईल.
ओके, दोनशे ला.
हा, वनमाळे हॉलच्या अपोजिट एकदम समोर, छबीदास शाळेच्या बाजूला.
ओके, लँडमार्क पण सांगितलंय काकांनी.
हा, माझं नाव संतोष. फोन नंबर घ्या nine eight nine two six one double zero nine five. जो यूट्यूब बघून येईल त्याला शंभर रुपये डिस्काउंट.
ओके, तुम्ही व्हिडिओ दाखवा त्यांना आल्यावरती, म्हणजे तुम्हाला शंभर रुपये डिस्काउंट मिळणार आहे. तुम्ही काही घ्याल त्यामागे ते शंभर रुपये देणार आहेत. आणि भरपूर व्हरायटी आहे, रिझनेबल आहे, तुम्ही घेऊ शकता. खूप छान छान आहेत. किती वाजता चालू होतो आपला स्टॉल?
माझ्या सकाळी ते अकरा ते रात्री अकरा वाजेपर्यंत. आज वीस वर्ष झालं मी इकडे धंदा लावतो.
ओके. तसंच कंदिलाच्या थोडं पुढे आली तर ह्यांच्याकडे छान असे लटकन वगैरे आहेत. कसे आहेत लटकन? शंभरला जोडी. अच्छा, हे सिल्वर गोल्डन आहे, हे गोल्डन वगैरे आहे. हे पण ना शंभरला जोडी, हे शंभरला जोडी आहे. त्याचबरोबर इकडे पण बघू शकता कलरिंग वगैरे. कुठलेही शंभरला का दोन?
हा,
ओके ओके, कलर्स ऑप्शन आहे ह्याच्यामध्ये. छान अशी तोरणं आहेत प्लास्टिकची. कशी आहेत हे?
हे तीनशे रुपयाला आहे, अडीचशे रुपयाला आहे पूर्ण.
अडीचशे तीनशे वेगवेगळे आहेत.
अडीचशे रुपये, अडीचशे.
ओके, हे अडीचशेला आहेत का?
हे पूर्ण अडीचशेला आहे.
ओके, खालपर्यंत बघू शकताय बघा, छान आहेत. वॉशेबल आहेत ना हे सगळं?
हो, वॉशेबल आहे, वॉश करू शकता.
ओके, आणि हे कसे आहेत?
हे तीनशे रुपयाला आहे ताई.
कोणताही ना?
कुठलाही घ्या, तीनशे.
वा, हा बघा, हा भरगच्च एकदम छान असा छान आहे तीनशे रुपयाला. त्याचबरोबर त्यांच्याकडे अजून पण व्हरायटी आहे, ती पण बघूया. हे कसे आहे?
हे साडेतीनशेला आहे.
ओ वा, हे बघा बेल्स वगैरे आहेत त्याला खाली छान असे. भरगच्च आहे साडेतीनशेला, डोर पूर्ण भरगच्च होऊन जाईल. त्याचबरोबर सुंदर असे लटकन आहेत, किती छान आहेत. कसे आहेत हे?
लटकन आपल्याकडला अडीचशे पासून स्टार्ट आहे ताई.
हे लोटसचे
हो, ते चारशे रुपयाला जोडी आहे तुम्हाला.
चारशेला जोडी. वा, पण हे खूप सुंदर वाटतायत, अगदी छान दिसतील. त्याचबरोबर ते लोटसचं कसं आहे हे?
ते तुम्हाला अडीचशे रुपयाला जोडी पडेल ताई.
हो का, अडीचशेला जोडी. छान आहे हे अडीचशेला. आणि वॉशेबल आहे ना?
हो, वॉशेबल आहे पूर्ण, कपड्यामध्ये येतं.
सॉफ्ट आहे, कपडा मटेरियल आहे. ओके, त्याचबरोबर आतमध्ये बघा, वाव, हे पण खूप छान आहे. हे कसं आहे तो हे बेलवाले?
कुठले? हे बेलवाले तुम्हाला ताई सहाशे रुपयाला जोडी पडेल.
हो, पण त्याचं तुम्ही बघा वेगळी आहे थोडं पॅटर्न.
ह्याच्यामध्ये पॅटर्न वेगळा आहे, डबल आहे, डबल चेन टाईप मध्ये मिळेल तुम्हाला.
हा, त्यामुळे असं भरलेला वाटेल डोर पूर्ण जर तुम्ही हे लावलेत तर. त्याचबरोबर हे सुद्धा आहेत. हे कसे आहेत जे कपड्याचे आहेत ना हे?
कुठले? हे सहाशे रुपयाला जोडी आहे.
हा, हे ओके, त्यामध्ये कलर्स ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता.
त्याच्यामध्ये पाच कलर आहेत.
ओके, यामध्ये हे बघा, हे वेगळं आहे जरा काहीतरी, गणपती बाप्पाचं स्टिकर आहे. कसे आहेत हे?
ही पाचशे रुपयाला जोडी आहे.
हो, मोठे आहेत. आणि हे जरा पाचशेला जोडी आहे, त्यामध्ये पण कलर्स ऑप्शन्स आहेत तुम्हाला. ओके, हे पण तसेच रेट आहे का?
हो, पाचशे रुपये जोडी आहे.
ओके, यामध्ये जरा बघा तुम्ही, वेगवेगळं आहे असं चित्र. ओके, त्याचबरोबर इथे सुद्धा आहेत वेगळे वेगळे.
हे प्लेन लट आहेत ना एकदम?
हो, तीनशे रुपयाला जोडी आहे.
हे बघा, जर तुम्हाला काही जास्त ओव्हर घ्यायचे नसतील तर त्यामध्ये असे सुद्धा आहेत.
प्लेन कलर मध्ये तीनशे रुपये जोडी.
हे सुद्धा वॉशेबल आहे, कापड आहे हे, तीनशे रुपयाला जोडी. सो यांच्या स्टॉलवरती आलात तुम्ही तर तोरण आणि लटकन यांचं खूप छान कलेक्शन आहे. प्राइजेस तर मी तुम्हाला सांगितले अडीचशे पासून सुरू आहे. असं काय घ्यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. मी एका स्टॉलवर आली आहे, पण तिथे ना लहान मुलींचे खूप छान असे ड्रेस दिसत आहेत. कसे आहेत हे? छोट साडेतीनशेला.
मॅम थ्री फिफ्टी का आहे, साडेतीनशेला आहे, साडेतीनशेला आहे
किती महिन्याच्या मुलीचं येईल ते?
मॅम. सहा महिन्याचा आहे, सहा महिन्याचा.
सहा महिन्यासाठी. हे सर्व लावलेले का?
हां, सगळे लावले त्यात.
पण त्यामध्ये तुम्ही बघाल ना डिझाईन्स खूप वेगळ्या वेगळ्या आहेत. अगदी दिवाळीला छान वाटेल ना असेच आहेत. पैठणी वगैरे पॅटर्न्सचे आहेत. अजून कलर्स वगैरे येतील ना?
हां, कलर व्हरायटी भरपूर तुम्हाला भेटेल त्यात, पंधरा वीस कलर भेटेल त्यातून.
ओके, ते पंधरा वीस कलर्स आहेत. आणि हे कसे आहेत हे पण दाखवा ना बरं.
हे थ्री फिफ्टीला आहे, साडेतीनशेला आहे.
हे पण साडेतीनशे. हे किती वर्षाच्या मुलीला येईल?
हे चार वर्षासाठी, चार वर्षासाठी
चार वर्षासाठी का? ओके. आणि मागे बघू शकता हुक वगैरे पॅटर्न आहे, असं लावू शकता आरामात. आणि सॉफ्ट आहे मटेरियल, छान आहे. साडेतीनशेची रेंज आहे आणि चार वर्षाच्या मुलींसाठी आहे. आणि त्यामध्ये पण कलर्स आणि डिझाईन्स वगैरे भरपूर आहेत. ओके, वाव, हे पण छान वाटतं.
पण सगळं आहे सगळं.
अगदी साऊथ इंडियन पॅटर्न केल्यासारखं वाटेल. त्यामध्ये पैठणी वगैरे पण आहे. आणि
आणि तुम्ही हा तुम्हाला पाच सहा वर्षासाठी येईल, पाच सहा वर्ष
पाच सहा वर्षासाठी हो, अगदी पर्कल पोलका टाईप पॅटर्न म्हणतो ना तसं आहे. सॉफ्ट आहे आणि आतमध्ये वाव, अस्तर आहे आतमध्ये. आणि हा बघा, हा पण खूप सॉफ्ट आहे. लहान मुलांना कचकच होणार नाही, इचिंग होणार नाही, छान आहे. तो कसा येईल?
तर तुम्ही कर. हा पण हा साडेपाचशे पर्यंत आहे, साडेपाचशे.
साडेपाचशे ला. ओके, वा छान आहे. ओके, नाडी आहे का?
नाडी येईल का?
तेच बघत होती कसं अटॅच करायचं. हा एक पिकॉक कलर दाखवा ना, खूप सुंदर आहे. हे बघा किती छान वाटतील. मस्त गळ्याभोवती पण खूप छान असं वर्क केलेलं आहे आणि मटेरियल सॉफ्ट आहे मुळात. हा साडेपाचशे ला आहे. ओके, आणि ही मोठी साईज आहे का?
ही मोठी साईज आहे, आठ वर्षाची साईज आहे, आठ वर्ष.
आठ वर्षाच्या मुलीसाठी.
खणामध्ये पण भेटते आपल्या असे खणामध्ये.
हा, अरे वा छान, खूप मस्त. आणि तुम्ही बघाल ना तर प्रॉपर लांब आहे हे, म्हणजे शॉर्ट नाही होणार त्यांना. छान.
तर असं अशामध्ये पण येईल.
हो वाव, हे पण साडीचा पॅटर्न वा, आणि सॉफ्ट आहे मटेरियल.
ह्यामध्ये
कसं आहे हा?
हा सिक्स फिफ्टीला आहे, सिक्स फिफ्टी.
सिक्स फिफ्टीला, साडेसहाशेची रेंज आहे. ओके, त्यामध्ये पण तुम्ही बघाल ना तर भरपूर कलर व्हरायटी वगैरे आहे.
कलर बिलर सगळे असे भेटतील.
ओके, हा हा एक साडीचा पण छान वाटतो.
हे कलर आहे.
कॉम्बिनेशन सुंदर आहेत बघा. प्लस इथे घुंगरू वगैरे दिले, त्या धावतील वगैरे तर छान वाटेल. त्याचबरोबर मोठी साईज मध्ये पण आहे, बारा वर्षाच्या मुलींसाठी.
बारा वर्षाची साईज आहे. हां, बारा वर्षासाठी, दहा ते बारा वर्षापर्यंत,
ओके, वाव, हे बघ. ओके, दहा ते बारा वर्षाच्या मुलींना आरामात येईल असं आहे.
दहा ते बारा वर्ष.
ऑब्व्हियसली कपडा सॉफ्ट आहे. ओके, पॅटर्न्स बघा किती सुंदर सुंदर आहे. वा, ओ वाव, म्हणजे तुम्हाला अगदी लहान मुलींना असं काही घ्यायचं असतील ना, पर्कल पोलका टाईप वगैरे पॅटर्न आहे, खणाचे आहेत, पैठणीचे आहेत, तर मला वाटतं खूप छान आहे, रिझनेबल आहे. साडेतीनशे, साडेपाचशे, साडेसहाशेच्या रेंजमध्ये आहे. नक्कीच इथे तुम्ही येऊ शकता. छान छान व्हरायटी आहे यांच्याकडे. हिडन जेम म्हणू शकतो, हे छान आहे असं.
त्याचबरोबर हे लावलेलं पण बघा किती सुंदर आहे. मला सगळ्यात मेन म्हणजे ना कॉम्बिनेशन आवडले, खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. म्हणजे सहा महिन्यांच्या मुलींपासून ते बारा वर्ष बारा अठरा पर्यंत.
बारा बारा अठरा वर्षापर्यंत भेटेल.
ओके, अशा वयोगटामध्ये आहेत आणि रेंज तर मी तुम्हाला सांगितलंय. इकडे जर यायचं असेल तर तुम्हाला मी ऍड्रेस सांगते. हे बघा, म्हणजे समोरच तुम्हाला आयडियल डेपो दिसत असेल, बुक डेपो, त्याच गलीतून सरळ यायचं शेवटपर्यंत आणि या साईडला नक्षत्राचा सिग्नल आहे. तर तुम्हाला मी दोन्ही लँडमार्क सांगितलंय, जवळ आहे, लांब नाहीये, तसंच तुम्ही येऊ शकता. त्याचबरोबर इथे इंडियन बँकेचे एटीएम वगैरे सुद्धा आहे. असे लँडमार्क दिलेले आहेत. रोज असताना किती वाजता चालू करता?
हां, डेली असते मॅडम. मॅडम दहा वाजता चालू असते, रात्री नऊ वाजेपर्यंत असते.
ओके, सकाळी दहा ते रात्री नऊ पर्यंत आहे, कधी येऊ शकता. या व्हिडिओमध्ये जे जे स्टॉल लावलेले होते त्यापैकी मी तुम्हाला दाखवले, खूप छान आहेत, वेगवेगळे प्राइजेस आहेत, व्हरायटी आहे. तुम्ही पण लवकरात लवकर या, खरेदी चालू झाली आहे, गर्दी चालू झाली आहे, त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.